Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चरिव गावाला नदीचा वेढा, मंदिरं बुडाली, रस्त्यावर पाणी. शहापूर तालुक्यातील प्रतिपंढरी समजल्या जाणाऱ्या चरीव गावासह परिसरात मुसळधार रात्रीपासून पाऊस पडतोय. चरीव गावातून वाहणाऱ्या कानवी नदीला मोठा पूर आलाय. त्यामुळे नदीपात्रातील मंदिरं अर्धी बुडाले. नदीकाठावरील घरांना पुराचा धोका निर्माण झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत झाले. मागील काही वर्षापूर्वी कानवी नदीला पूर आल्यानं जवळजवळ ऐंशी घरांच्या मध्ये पाणी शिरून घरातील कपडे, धान्यासह सामानाची नासाडी झाली होती. दरम्यान चरीवसह आदिवली, आष्टे या परिसरात देखील पावसानं जोर धरल्यामुळं शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या भातशेती पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असल्यानं शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र आहे. शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतात. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.